नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये भोगी म्हणजे काय, भोगी कशी साजरी करायची, भोगीची भाजी कशी बनवायची आणि या दिवशी कोणती चूक करायची नाही किंवा या दिवशी काय करावे याविषयीची थोडक्यात माहिती बघणार आहोत. तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. संक्रांतीचा सण हा मुख्यत्वे तीन दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत. दोन हजार सव्वीसमध्ये भोगी हा सण तेरा जानेवारी या दिवशी साजरा केला जाणार आहे. भोगी म्हणजे भोगी सणाचे महत्त्व म्हणजे जुने सोडून नवीन स्वीकारणे, आनंद उपभोगणे आणि आत्मशुद्धी करणे. मकर संक्रांतीच्या आधी येतो हा दिवस. या दिवशी जुन्या वस्तू जाळून नवीन वर्षाची सुरुवात करतात. पारंपरिक भोगीची भाजी व बाजरीची भाकरी खाऊन आरोग्य लाभ मिळवतात आणि या दिवशी इंद्रदेवाची देखील पूजा केली जाते. भोगी याचा अर्थ भोगी म्हणजे उपभोग घेणे किंवा आनंद घेणे. आता भोगी कशी साजरी करावी आपल्या सर्वांना माहिती असेल, परंतु थोडक्यात याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भोगी सणाच्या दिवशी आपल्याला सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठायचं आहे. घर दार स्वच्छ करा. दार स्वच्छ करून दारात रांगोळी काढा, अंगण स्वच्छ करा. रोजच्याप्रमाणे आपल्या देवघरातील देवपूजा छान करून घ्या. या दिवशी आवर्जून अंघोळ करताना सर्वांनी घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी अंघोळीच्या पाण्यात थोडेसे पांढरे तीळ न विसरता आवर्जून टाकायचे आहेत. यामुळे आपल्या मागे असलेली इडा पिडा सर्व काही निघून जाते. बघा, पांढरे तीळ न विसरता आवर्जून टाकायचे आहे. या व्यतिरिक्त तुम्ही थोडंसं गोमतीर, गंगाजल हे देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात. त्यानंतर देवपूजा करा. देवपूजा केल्यानंतर या दिवशी थंडीच्या हंगामात ज्या ज्या भाज्या पिकतात त्या त्या भाज्यांची मिक्स भाजी बनवण्याची परंपरा आहे. आता ही भाजी बनवताना यामध्ये आवर्जून तिळाचा वापर केला जातो आणि बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरीची भाकरी देखील तीळ लावून बनवली जाते. आता ही मिक्स भाजी सकाळी करण्याची पद्धत आहे. बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकरी मिक्स भाजी सकाळी केली जाते. सर्वात अगोदर याचा देवांना नैवेद्य दाखविला जातो आणि त्यानंतर घरातल्या सर्वांनी ही भाजी भाकरी खायची असते. आता थंडीच्या दिवसात ज्या ज्या उष्ण भाज्या असतात त्या भाज्या पिकव पिकतात आणि ह्या उष्ण भाज्यांची ही भाजी बनवली जाते. यामध्ये मुख्यत्वे ओला हरभरा, वटाणे, वांगी, त्याचप्रमाणे वाल, बोरं, गाजर, आपण ह्या ज्या भाज्या आहेत या हंगामात पिकतात. या भा भाज्या आणून याची मिक्स भाजी केली जाते. यामध्ये आवर्जून तिळाचा वापर केला जातो. बाजरीची भाकरीला पण तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते आणि ही भाजी खाल्ली जाते. या भाजीला काही ठिकाणी खेंकाट, खेंकाड असं देखील म्हणून ओळखलं जातं. आता ही भाजी करताना आपल्याला काय चूक करायची नाही, तर या दिवशी आवर्जून आपल्याला ही भाजी करताना लाल मसूर डाळीचा वापर करायचा नाही. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी आणि संक्रांतीच्या दिवशी देखील चुकूनही घरात आपल्याला मांसाहार, नॉनव्हेज बनवायचं नाही. त्याचप्रमाणे ही भाजी बनवताना बऱ्याच ठिकाणी कांदा लसूण वापरला जात नाही. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही देखील कांदा लसूण वापरू नका. त्याचप्रमाणे बघा, ही भाजी बनवत असताना एरवीच्या प्रत्येक भाजीत आपण बघा जो आपण भा देवांना नैवेद्य दाखवतो या नैवेद्यामध्ये आपण वांग्याचा वापर करत नाही, तर या भोगीच्या भाजीत आवर्जून वांग्याचा वापर केला जातो. तर ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टी आपल्याला फक्त या दिवशी पाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे भोगीच्या दिवशी सर्वांनी डोक्यावरून केस धुवून अंघोळ करायची असते. तुम्हाला ही एक जुनी म्हण माहिती आहेच, न जो न खाई भोगी तो राही सदा रोगी. म्हणजेच या दिवशी भोगीची भाजी खाण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण सर्वांनी भोगीची भाजी अवश्य बनवायची आहे आणि याचा नैवेद्य दाखवून आपण ती स्वतः देखील घरातल्यांनी देखील सर्वांनी खायची आहे. धन्यवाद.